वाकई इस ट्रेनिंग का अंदाज आज तक ली गई सब ट्रेनिंगों से अलग है। मेरे से पहले जिन लोगों ने आपके सामने बात रखी है, उसमें बता दिया है।
म्हटलं शुभेच्छा प- वाचायला सुरुवात करा सर आणि याच्याबद्दल तुम्हाला दोन मिनिटं त्या ठिकाणी लिहायचं आहे. मग त्या ठिकाणापासून ज्ञानाची सुरुवात झाली. नंदकुमार साहेबाचे व्हिडिओ पाहिले, घुगे सरांचे व्हिडिओ पाहिले, चव्हाण सर, आपले पंडित सर, करणकार सर यांनी ज्या पद्धती.
वाटणारी बाब म्हणजे पूर्ण पुस्तकामध्ये विद्यार्थी हे नाव फार कमी वेळा आलेलं आहे. त्याऐवजी मूल हे नाव आलेलं आहे आणि मूल या नावामध्ये जास्त आपुलकीची भावना आहे असं मला वाचताना वाटलं.
हे शिकवत होतो की एखादी गोष्ट आपल्याला शिकवायची आहे तर ती कोणत्या पद्धतीने शिकवली पाहिजे, भागाकार असो, गुणाकार असो, पण शिकवणं महत्त्वाचं नसून ते विद्यार्थ्यांनी स्वतः शिकणं हे महत्त्वाचं आहे. आणि कितीतरी वर्षापासून आपण शिकत असतो, पण हे स्वतः जेव्हा हे लक्षात आलं की आपण स्वतःहूनच शिकत असतो, पुढच्याने कितीही शिकवलं तरी आपण स्वतःहून जे त्याच्यावर चिंतन करतो, मनन करतो, तेवढंच आपण आत्मसात करत असतो, हे लक्षात आलं.
की खरोखर हे प्रशिक्षण घेतल्यानंतर एकदम सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे सर्वांनाच. आणि खास करून प्रशिक्षणाचा जे उद्देश आणि प्रशिक्षण ज्या प्रकारे डिझाईन केलेलं आहे की आपल्या सर्वांना पूर्ण वेळ साडेदहा ते पाच आपल्याला बिझी ठेवण्यात आलं आणि तरीसुद्धा आपण सगळे आनंद.